नमस्कार, मी देवहूती गांजापूरकर आणि तुम्ही पाहत आहात Galli Te Delhi. शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांनी देवेंद्र फडणवीस यांची त्यांच्या मुंबईतील सागर बंगल्यावर भेट घेतली अशी दबक्या आवाजात चर्चा आहे. त्याला कोणी दुजोरा दिला नाही किंवा शरद पवार देवेंद्र फडणवीस यांच्या गोटातून काहीही सांगण्यात आलं नाही. शरद पवारांच्या बाबतीत एक गोष्ट सांगितली जाते की ते जे बोलतात ते कधीच करत नाहीत आणि जे काही करायचंय ते बोलत नाहीत. देवेंद्र फडणवीस तर शरद पवारांच्या दोन पावलं नेहमीच पुढे असतात, त्यामुळे ही भेट झाली असण्याची जास्त शक्यता वर्तवण्यात येते. ही भेट झाली असेल तर त्याला पार्श्वभूमीही तशी आहे. दोन मार्चला बारामतीत नमो महारोजगार मेळावा पार पडला. त्याचं कवित्व माध्यमांमध्ये पुढील कित्येक दिवस चर्चिलं जाईल. शरद पवारांनी डाव टाकला, कोंडी केली, मात दिली असं माध्यमातून कितीही सांगितलं गेलं आणि स्वतःची स्तुती करवून घेणं कितीही आवडत असलं तरीही शरद पवार वस्तुस्थिती जाणून आहेत. दोन हजार चोवीसची बारामती लोकसभा निवडणूक सुप्रिया सुळेंना अजिबात सोपी राहिली नाही. अजित पवारांनी वेगळी चूल मांडली आहे. त्यांना भाजपची, विशेषतः देवेंद्र फडणवीसांची साथ आहे. दोन हजार चौदा पासून देवेंद्र फडणवीसांनी शरद पवारांवर काय वेळ आणली आहे ते महाराष्ट्र पाहतोय. बारामतीची निवडणूक सुप्रिया सुळेंपेक्षा शरद पवारांसाठी आरपारची लढाई आहे. बारामतीतील पराभव म्हणजे शरद पवारांचा महाराष्ट्रातील आणि देशपातळीवरील राजकारणाचा अस्त समजला जाईल. शरद पवार आजपर्यंत कोणतीही निवडणूक हरले नाहीत आणि आता वयाच्या या टप्प्यावर आपला किंवा आपल्या मुलीचा पराभव पचवणं शरद पवारांना खूप जड जाईल. महाराष्ट्राच्या आणि देशाच्या राजकारणात सुप्रियाताईंचं महत्त्व कायम ठेवणं हेच आता शरद पवारांच्या आयुष्याचं ध्येय आहे. देवेंद्र फडणवीस बारामतीत येणार म्हणून त्यांना शरद पवारांनी जेवणाचं आमंत्रण दिलं होतं, परंतु देवेंद्र फडणवीसांनी त्यांच्याकडे जाण्याचं टाळलं. म्हणून आता आपणच देवेंद्र फडणवीसांच्या घरी जाऊन बारामती लोकसभा निवडणुकीत सुप्रियाताईंबद्दल काही तडजोड करता येते का हे पाहण्यासाठी शरद पवार देवेंद्र फडणवीसांच्या घरी गेले का अशी चर्चा आता सगळीकडे पाहायला मिळते.